तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा. बस. आता दोन्ही हातांनी कंबर वरती उचलून सपोर्ट द्या खाली आणि कमरेला वरती उचलून दोन्ही हाताने त्याला सपोर्ट द्या. हाताचे कोपरं खाली राहतील आणि सीट वरती उचलायची आहे. हाता दोन्ही हातांनी हलासनसाठी जसं आपण पकडतो तसं हाताने सपोर्ट द्या. Very good. पूर्ण कोपरं व्यवस्थित पाठक सरांनी केले तसं अनिता मॅडम. ठीक आहे. जर तुम्हाला असं वाटलं की हा अँगल जरा गडबड वाटतोय, असं त्यांच्यासारखं शरीर खांद्यापासून गुडघ्यांपर्यंत एका लाईनमध्ये नाही आहे, तर तुम्हाला पुढे किंवा मागे जरा सरकावं लागेल. आता एक पाय वर उचला, डावा पाय वर उचला, डावा पाय अजून थोडं वरती उचला मॅडम, थोडं अजून सीट वर उचला.
आता येतो.
हां, आता एक पाय वर उचला, तो तुम्हाला होल्ड करता येतोय का बघा. Very good. एकच पाय सरळ सरळ, हां सरळ. आता अजून सीट वरती उचलून थोडं प्रयत्नांती दुसराही पाय वरती उचला. नाही जमलं, पाठक सरांचं झालंय बघून घ्या, पाठक सरांचं बघून घ्या, कारण पाठी भिंत आहे तर त्या भिंतीचा तुम्हाला आधार आहे. सुटलं. व्हेरी गुड मॅडम, शाबास. हे बघा इकडे या दोघांचंही झालंय अशा प्रकारे. तर जरी तुमचा तोल गेला तरी भिंतीला तुम्ही पाय लावू शकता आणि त्याच्यामुळे कुठली दुखापत तुम्हाला होणार नाही, म्हणून हे Wall Supported Exercise आहे. Very good. एक तरी पाय उचलला गेला. थोडं खाली सरका तुम्ही मॅडम, थोडंसं खाली सरका, म्हणजे तुमचा पाय आहे ना व्यवस्थित उचलला जाईल. तुम्ही दोघांनी सोडू नका, कारण ही प्रॅक्टिस तुम्हाला पुढे विदाऊट सपोर्ट, कुठल्याही भिंतीचा सपोर्ट न घेता तुम्हाला ही प्रॅक्टिस करता येऊ शकते. हां, आता दुसऱ्या पायासाठी प्रयत्न करा. पूर्ण सीट वरती येऊ द्या मॅडम. हां, हाताच्या पूर्ण कोपऱ्यापासून ते तुमच्या हाताच्या पंजापर्यंत तो भाग जो आहे कमरेचा तो वर.
मला सायटिकाचा त्रास आहे ना.
अच्छा, सायटिका, ओके.
हा, पूर्ण असं.
हां, आता तुम्ही दोघांनी हळूहळू पाय खाली जात आहेत का बघा. Very good. आणि पाठ मात्र सरळ ठेवा, खांद्यापासून ते कमरेपर्यंत पाठीचा कणा जो आहे ना तो सरळ पाहिजे. तुम्ही नुसतं उचललात, तुम्ही नुसतं उचललात तरी त्याला टेकून, तुम्हाला विदाऊट सपोर्ट जमत असेल तर तसं करा, पण तुम्हाला कमरेला जर काय त्रास आहे तर मग ती रिस्क नका घेऊ. तुमच्या लंबर स्पाईनला काही त्रास आहे, शेवटच्या मणक्यांना, तर हे आसन तुम्ही करू शकत नाही, कारण मग त्याच्यात तुम्हाला अजून त्रास वाढू शकतो. किंवा स्लिप डिस्क वगैरे आहे तर डॉक्टरच्या परमिशननेच करू शकता. आता पाठक सर पाय खाली येतात अजून? हां, हात तुम्ही खाली सोडून बघ बघू शकता हे राहतंय का, टिकतंय. व्हेरी गुड, टिकतंय. आता हळूहळू एक एक मणका हात लावायचा आहे, एक एक मणका टेकवायचा आहे आणि मग कंबर खाली आणायची. पहिले एक एक मणका टेकवत सीट खाली टेकवायची आहे. व्हेरी गुड. आणि नंतर ते पाय भिंतीला लावा. छान.